जय सेवा विद्यार्थी मित्रांनो, नुकतंच Forensic Science Laboratory Maharashtra शासन यांच्यामार्फत काही पदाची भरतीचे नोटिफिकेशन निर्गमित झाले आहे. तर सदर नोटिफिकेशनमध्ये वैज्ञानिक सहाय्यक म्हणजे सायंटिफिक असिस्टंटची चोपन्न पदे आहेत. त्यानंतर scientific assistant cyber crime tape authentication आणि स्पीकर आयडेंटिफिकेशन याचे पंधरा पदं आहेत. सदर जाहिरातीमध्ये scientific Assistant सायकोलॉजी याचे दोन पदे आहेत. तसेच सिनियर लॅबोरेटरी असिस्टंटचे तीस पदे, सिनियर क्लर्क स्टोअरचे पाच पदे, ज्युनियर लॅबोरेटरी असिस्टंटचे अठरा पदे आणि मॅनेजर कॅन्टीन याचं एक पद आहे. अशा एकूण एक ते सात, ठीक आहे, पदांकरिता forensic science लॅबोरेटरीमार्फत परीक्षेची, ठीक आहे, म्हणजेच forensic science लॅबोरेटरीमार्फत सरळ सेवा पदभरती जाहीर करण्यात आलेली आहे आणि या पदभरतीकरता अर्ज स्वीकारण्याची सुरुवातसुद्धा झालेली आहे. सदर अर्ज आपण D F S L Maharashtra G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन अर्ज भरू शकतो. तर आपण आता पुढे पाहू की जे आपले विद्यार्थी मित्रांनी बी एस सी केमिस्ट्री घेऊन पूर्ण केलेली आहे, तसेच ज्या विद्यार्थी मित्रांनी B S C forensic science हा विषय घेऊन पूर्ण केलेले आहे, असे विद्यार्थी वैज्ञानिक सहाय्यक scientific Assistant पदाकरिता, ठीक आहे, अर्ज सादर करू शकतात. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी बी एस सीला physics, computer science, electronics, information technology या विषयासह पदवी परीक्षा द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण केली आहे असे विद्यार्थी, तसेच, ठीक आहे, इंजिनिअरिंगमध्ये computer science, electronics, information technology या विषयासह ज्यांनी अभियांत्रिकी परीक्षा इंजिनिअरिंगची पदवी मिळवलेली आहे असे विद्यार्थी, तसेच यासोबत सोबतच ज्या विद्यार्थ्यांनी forensic science मध्ये द्वितीय श्रेणीमध्ये पदवी उत्तीर्ण केलेली आहे असे विद्यार्थीसुद्धा scientific assistant, cyber crime, tape authentication आणि स्पीकर आयडेंटिफिकेशन या पदासाठी अर्ज सादर करू शकतात. तसेच पुढच्या पदाबद्दल आपण शैक्षणिक अर्हता पाहूया. तर पहा, scientific Assistant सायकॉलॉजी या पदाकरिता ज्या विद्यार्थ्यांनी सायकॉलॉजी सब्जेक्ट घेऊन किमान द्वितीय श्रेणीतील पदवी मिळवली आहे असे सर्व विद्यार्थी वैज्ञानिक सहाय्यक मानसशास्त्र गट क या पदासाठी अर्ज सादर करू शकतात. तसेच वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट क या पदासाठी ज्या विद्यार्थ्यांनी सायन्स बारावीमध्ये सायन्स घेऊन परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे असे सर्व विद्यार्थी सिनियर लॅबोरेटरी असिस्टंट या पदासाठी अर्ज सादर करू शकतात.
पाचव्या नंबरचं पद आहे सिनियर क्लर्क स्टोअर. ज्या विद्यार्थ्यांनी विज्ञान शाखेतून बारावी परीक्षा उत्तीर्ण केली आहे, असे सर्व विद्यार्थी सदर सदर पदासाठी अर्ज सादर करू शकतात. तसेच ज्या विद्यार्थ्यांना ज्युनियर लॅबोरेटरी असिस्टंट म्हणजेच कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक या पदासाठी अर्ज सादर करायचा असेल, तर अशा विद्यार्थ्यांनी सायन्स विषय घेऊन दहावीची परीक्षा उत्तीर्ण असणे अनिवार्य आहे. ज्या विद्यार्थी मित्रांना मॅनेजर कॅन्टीन, व्यवस्थापक उपहारगृह गट क या पदासाठी अर्ज सादर करायचा असल्यास अशा विद्यार्थ्यांनी सहावीची परीक्षा उत्तीर्ण होऊन त्यानंतर कॅटरिंग क्षेत्रातील किमान तीन वर्षाचा अनुभव त्यांना असणं आवश्यक आहे. तसेच शासन मान्यताप्राप्त कोणत्याही कॅटरिंग टेक्नॉलॉजी संस्थेतून डिप्लोमा घेतल्या घेतलेल्या डिप्लोमा घेतलेल्या उमेदवाराला प्राधान्य दिले जाईल व त्यांच्या बाबतीमध्ये ही अनुभवाची अटही शिथिल केली जाणार आहे. सदर पदासाठी अर्ज दाखल केल्यानंतर परीक्षा दिनांक हा D F S L Maharashtra G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. पदसंख्या व आरक्षणामध्ये शासनाच्या संबंधित विभागाच्या सूचनेनुसार बदल म्हणजेच कमी किंवा वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सदर पदे हे वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर सदर जाहिरातीमध्ये नमूद संवर्गामध्ये काही मागास प्रवर्ग किंवा समांतर आरक्षणाची पदे उपलब्ध नाही आहेत. तथापि जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर तसेच निकाल परीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंत नव्याने प्राप्त होणाऱ्या मागणीपत्रांमध्ये जाहिरातीत नमूद नसलेल्या मागास प्रवर्ग तसेच समांतर आरक्षणाकरिता पदे उपलब्ध होण्याची शक्यता विद्यमान पदसंख्येमध्ये बदल किंवा वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजे सदर जाहिरातील पदे वाढण्याची शक्यता इथे वर्तवली आहे.
सदर पदाकरिता अर्ज करण्यासाठी अमागास वर्गांसाठी किमान अठरा वर्ष ते कमाल अडतीस वर्ष वयोमर्यादा असेल. तसेच मागासवर्गीय व इतर उमेदवारांसाठी किमान अठरा वर्ष ते कमाल त्रेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. आता आपण समजून घेऊया की सदर परीक्षेचे स्वरूप कसे आहे. वैज्ञानिक सहाय्यक या पदाकरिता शंभर प्रश्न विचारले जातील आणि प्रत्येकी प्रश्नाला दोन मार्क याप्रमाणे दोनशे गुणांची परीक्षा घेतली जाईल. तसेच वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक, वरिष्ठ लिपिक भांडार, कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक, व्यवस्थापक या पदाची सुद्धा दोनशे मार्काची परीक्षा होणार आहे. आता आपण परीक्षेचा अभ्यासक्रम पाहूया. वैज्ञानिक सहाय्यक गट क पदासाठी मराठीचे प्रश्न पंधरा येणार आहेत आणि त्यासाठी गुण आहेत तीस. इंग्रजी या विषयाचे पंधरा प्रश्न येणार आहेत आणि त्यासाठी गुण आहेत तीस. जनरल नॉलेज सामान्य ज्ञान वर पंधरा प्रश्न येणार आहेत आणि त्यासाठी तीस गुण दिलेले आहेत. बौद्धिक चाचणी विषयक प्रश्न, उमेदवार किती जलद आणि अचूकपणे विचार करू शकतो हे पाहण्यासाठी जे बुद्धिमत्तेवरचे जे प्रश्न आहेत त्यांची संख्या आहे पंधरा आणि त्यासाठी दिलेले गुण आहेत तीस. आणि उमेदवारांनी संबंधित डिग्रीमध्ये जो विषय घेऊन डिग्री उत्तीर्ण केली आहे, जसं की रसायनशास्त्र, forensic science, ठीक आहे, तर या विषयावर चाळीस प्रश्न ऐंशी गुणाचे विचारले जाणार आहेत. तर अशा प्रकारे संबंधित पदानुसार संबंधित विषयाचे चाळीस प्रश्न म्हणजे ऐंशी गुण आणि अनुक्रमे मराठी, इंग्लिश, बुद्धिमत्ता आणि जनरल नॉलेजसाठी तीस तीस गुणांचे प्रश्न विचारले जाणार आहेत. तर असे एकूण शंभर प्रश्न दोनशे गुणासाठी या परीक्षेत विचारले जाणार आहेत आणि त्यासाठी दिलेला वेळ आहे आपल्याला नव्वद मिनिटे, हे लक्षात ठेवायचं आहे. तर नव्वद मिनिटात आपल्याला शंभर प्रश्न सोडवायचे आहेत. आता प्रश्न पडतो की परीक्षा ही ऑफलाईन होणार आहे का ऑनलाईन होणार आहे.
तर पहा, परीक्षा ही ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड टेस्ट या पद्धतीने घेण्यात येईल. परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नास अधिकाधिक दोन गुण ठेवण्यात येतील. त्यानंतर सदर परीक्षा ही ऑनलाईन म्हणजेच कम्प्युटर बेस्ड टेस्ट पद्धतीने घेण्यात येणार असून प्रत्येक सत्राच्या प्रश्नपत्रिका स्वतंत्र उपलब्ध केल्या जाणार असून एकापेक्षा जास्त सत्रात परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. म्हणजे सदर परीक्षा ही वेगवेगळ्या सेशनमध्ये होणार आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. सत्र एक ते अंतिम सत्र यामधील प्रश्नपत्रिकेचे स्वरूप व त्याची काठिण्यता तपास तपासण्यात घेऊन त्याचे समानीकरण करणे म्हणजेच नॉर्मलायझेशन पद्धतीने गुणांक निश्चित करून निकाल जाहीर करण्यात येईल. नॉर्मलायझेशनसाठीचे सूत्र संकेतस्थळावर माहितीसाठी प्रकाशित केलेले आहे. सदर नॉर्मलायझेशन सर्व परीक्षार्थी यांना बंधनकारक राहील, याची सर्व परीक्षार्थींनी नोंद घ्यायची आहे. तर म्हणजे परीक्षेमध्ये परीक्षा ही वेगवेगळ्या सत्रामध्ये होणार आहे आणि त्यासाठी नॉर्मलायझेशन पद्धतसुद्धा राबवली जाणार आहे, हे सर्व विद्यार्थी मित्रांनी लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर केंद्र निवड. अर्ज सादर करताना परीक्षा केंद्राची निवड करणे आवश्यक आहे. उपलब्ध पर्यायापैकी पसंती क्रमानुसार तीन केंद्र आपल्याला निवडायचे आहेत, हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. परीक्षा शुल्क खुल्या प्रवर्गासाठी अर्ज करण्यासाठी एका अर्जाला हजार रुपये, तर मागासवर्गीय किंवा इतर प्रवर्गासाठी नऊशे रुपये ही फी परीक्षा शुल्क म्हणून आकारली जाणार आहे, याची सर्वांनी. परीक्षा शुल्क ही नॉन रिफंडेबल आहे. अर्ज सादर करण्यासाठीचा कालावधी सहा फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारी इतका दिलेला आहे आणि ऑनलाईन पेमेंट करण्यासाठी अंतिम दिनांक सहा फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत आपल्याला दिलेला आहे. परीक्षेसाठीचा दिनांक व अंतिम कालावधी हा आपल्या D F S L Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर कळवण्यात येणार आहे. त्यानंतर संबंधित परीक्षेसाठी दिलेल्या उमेदवाराचे जे ॲडमिट कार्ड आहेत ते ऑनलाईन पद्धतीने संकेतस्थळावर परीक्षेच्या दहा दिवस अगोदर उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. परीक्षेच्या वेळेस उमेदवारांनी स्वतःचे प्रवेशपत्र, ॲडमिट कार्ड आणणे हे सक्तीचं आहे. त्याच्याशिवाय परीक्षेमध्ये प्रवेश दिला जाणार नाही आहे. परीक्षेच्या दरम्यान कार्यालयात किंवा परीक्षा कक्षामध्ये किंवा परीक्षा केंद्राच्या परिसरामध्ये मोबाईल फोन अथवा इतर कोणत्याही प्रकारची इलेक्ट्रॉनिक साधने आणण्यास किंवा वापरण्यास सक्त मनाई करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे forensic science लॅबोरेटरी मार्फत विविध पदाची पदभरती जाहीर करण्यात आलेली आहे आणि आपल्याला यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर ज्या विद्यार्थी मित्रांनी बारावी सायन्समधून बारावी सायन्स, दहावी सायन्स घेऊन आणि B S C chemistry, physics, electronic, computer science, information technology किंवा बी ए सायकोलॉजी घेऊन उत्तीर्ण केलेलं आहे, अशा विद्यार्थी मित्रांसाठी ही सुवर्ण संधी आहे. तर जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांनी या संधीचा लाभ घ्यावा. तसेच सदर पदाच्या तयारीसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. तसेच या संबंधित पुढील माहितीसाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. जय सेवा.